रिसोड तालुक्यातील वाकद या ठिकाणी असलेल्या समस्यांचं निराकरण न झाल्यानं आता ग्रामस्थांनी उपोषण करण्याचा निर्णय घेतलाय. रिसोड तालुक्यातील वाकद हे गाव समस्यांचं माहेरघर ठरलेलं असून प्रशासनाचं मात्र याकडे दुर्लक्ष होत आहे. रिसोड पंचायत समितीचे गटविकास अधिकारी आणि सहकारी आणि पाणीपुरवठा विभागाचे उपकार्यकारी अभियंता यांनी वाकद गावच्या ग्रामस्थांची घोर निराशा करत प्रत्येक वेळी रास्ता रोकोच करायचा का, असा प्रश्न गावकऱ्यांना पडलाय. या अगोदर देखील 26 जून रोजी रास्ता रोको केलं आणि लेखी आश्वासन मिळालं, आंदोलन थांबवलं, परंतु अधिकाऱ्यांनी लेखी स्वरूपात समस्या निकाली काढण्यासाठी दिलेल्या आश्वासनावर विश्वास ठेवत वाकद ग्रामपंचायतचे उपसरपंच आणि सदस्य, गावकरी मंडळी, वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष सय्यद अकील आणि त्यांचे सहकारी या सर्वांनी विश्वास ठेवला. मात्र प्रत्येक वेळी तालुक्यातील प्रशासनातील अधिकाऱ्यांनी वारंवार विश्वासघात केला. कोणत्याही समस्या निकाली काढण्यात अपयशी ठरलेल्या प्रशासनाकडून आता काय अपेक्षा ठेवणार? तरी देखील शेवटचा प्रयत्न म्हणून पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांची प्रत्यक्ष भेट घेत याबाबत जाब विचारणार असल्याचं वंचित बहुजन आघाडीचे सय्यद अकील यांनी सांगितलं. आज 12-13 दिवस झाले, पण या गावातील समस्या काही निकाली लागल्या नाही. याबाबत पूरक आणि ठोस आश्वासन दिलं तरच आम्ही उपोषण करण्यापासून थांबू, अन्यथा येत्या 11 जुलैपासून उपोषणास बसू, असंही वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष सय्यद अकील, वाकद ग्रामपंचायतचे उपसरपंच आणि सदस्य, वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते यांनी बोलताना सांगितलं.
आज वाकद गावामध्ये एवढी भीषण पाणी टंचाई आहे आणि त्याच्याच सोबत अनेक जे समस्याग्रस्त आमचं गाव झालेलं आहे, मग तिच्या विहिरीच्या संदर्भात, नाल्या उपसण्याच्या संदर्भात, नावावर जागा करून देण्याच्या संदर्भात, कर्मचारी भरून घेण्याच्या संदर्भात, या अनेक आमचे जे विषय 7-8 जे मुद्दे होते त्या मुद्द्याला घेऊन आम्ही एका वर्षापासून आमचे वाकद गावाचे उपसरपंच, सर्व सदस्य व सर्वच गावकरी मंडळी तसेच वंचित बहुजन आघाडी आम्ही पाठपुरा करत आहोत. आम्ही अनेक आंदोलन केले, मोर्चे काढले. तिच्यानंतर आता 26/6 आम्ही रास्ता रोको आंदोलन केलं आणि त्या रास्ता रोको आंदोलनमध्ये पाणी पुरवठ्याचे अधिकारी, पंचायत समितीचे अधिकारी त्यांनी आम्हाला लेखी व तोंडी आश्वासन दिलं का आम्ही तुमचे सर्व मुद्दे रास्त आहे आणि ते मुद्दे आम्ही 10 दिवसात निकाली काढू. आणि आम्ही त्यांच्या लेखी आश्वासनामुळं आम्ही होणारा जे रास्ता रोको होता ते स्थगित केलं. परंतु आज 12-13 दिवस पलटून सुद्धा त्या अधिकाऱ्यांनी जे आश्वासन दिले होते त्यांनी त्यांचे आश्वासन पाळले नाही. म्हणून आम्ही उद्या उपसरपंच, सदस्य व गावकरी मंडळी तसे वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते BDO साहेबांची भेट घेणार आणि BDO साहेबाला विचारपूस करणार. जर उद्याच्या मीटिंगमध्ये BDO साहेबाचं समाधानकारक जर उत्तर आलं नाही किंवा काही मुद्दे त्यांनी हाताशी घेतले नसेल तर त्यानंतर गुरुवारी आम्ही रितसर निवेदन देणार आणि गावकऱ्याच्या समस्या जोपर्यंत निकाली निघणार नाही तोपर्यंत हे लढा आमचा उपसरपंच, सदस्य व गावकरी मंडळीचा सुरूच राहणार. म्हणून गुरुवारी निवेदन देऊन आम्ही आमरण उपोषण करण्याच्या तयारीमध्ये सुरू आहोत आणि आम्ही आमरण उपोषण करणार म्हणजे करणार.
प्रतिनिधी Fayyaz Qureshi, news today 24, Risod, Washim.